नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत वरखेडला. तर वरखेडला चाललेलो आहोत दर्शनासाठी, लखाबाईच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. आणि तुम्ही पण माझ्या व्हिडिओमधून दर्शन घ्या. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. जे कोणी चॅनलला नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला बाय बाय, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर आम्ही आता फायनली निघलेलो आहोत. तसं आम्ही सकाळपासून जायचं जायचं असं काही फिक्स नव्हतं आमचं वरखेड देवीला जायचं, आम्ही नंतर जाणार होतो. पण अचानकच आमच्या दादांचं म्हणजे माझ्या वडिलांचं ठरलं की चला आपण जाऊया, त्यांना पण सुट्टी वगैरे होती, तर मग ठरवलं. तर आमच्या ऋतिकचं चाललं होतं की कार वगैरे घेऊन जायचं, पण त्याच्यामध्ये फक्त आम्ही दोघीच अशा आहोत की आम्ही कारने प्रवास करत नाहीत. आमच्या दोघीला इतक्या उलट्या येतात, ती कार जरी समोर बघितली ना तरी आमच्या दोघीला एवढ्या उलट्या होतात. पण हवस खूप आहे, पण उलट्या खूप होतात, त्याच्यामुळं आम्ही काही प्रवास, माझी मम्मी आणि मी, आम्ही दोघीजणी रिक्षानेच, आम्हाला खूप छान वाटतं रिक्षाने प्रवास करायला. आणि फायनली आम्ही चाललेलो आहोत. तर स्वरा शिवन्या ह्यांना आज घरी ठेवलं आहे शाळेतून, त्यांना पण घेऊन चाललो आहेत. स्वरा, शिवन्या, वहिनी, गोलू, मी, संपत, माझे वडील, आई आणि ऋतिक माझा भाऊ लहाना, आणि आम्ही एवढे जण चाललेलो आहोत. तर इथे यांची मस्ती बघा, पाहू शकतात. स्वरा शिवण्याची खूप मस्ती आहे, खूप मस्ती करतात त्या. तुम्हाला तर त्यांचे डान्स वगैरे ते पाहायलाच भेटतील पुढे. तर ह्या व्हिडिओमधून तुम्ही शेवटपर्यंत पहा व्हिडिओ पहा आणि ह्या व्हिडिओमधून तुम्ही दर्शन पण घ्या देवीचं. तर बघा पुढे कसा पावसाने पण किती हे केलेलं आहे वातावरण, पाहू शकता. ढग वगैरे असे जसं काही खाली पडलेत, खाली आलेत असे झालेले आहेत, काळे ढग झालेत आणि पाऊस येणार आहे. पण हे पाऊस येणार हे कधी कळलं आम्हाला, ज्यावेळेस आम्ही घराच्या बाहेर निघलो त्यावेळेस कळलं, कारण की आधी पावसाचं काही वातावरण कसलंच नव्हतं, ऊन होतं चांगलं कडकडीत. आणि अशाच प्रकारे आम्ही चाललेलो आहोत आणि मस्त असं निसर्गरम्य वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. तर आमच्या स्वराने त्या बॅगमध्ये खूप काही खायला घेतलं होतं, चिप्स, कुरकुरे, तर तेच खायचं काम चाललं होतं मागून मागून. तर अशा प्रकारे पाहू शकता, मी थोडे थोडे व्ह्यू पण दाखवते तुम्हाला बाहेरचे. आणि पाहू शकतात रस्ता एकदम ओके दिसते, रस्त्याला ठेंब पण नव्हता पावसाचा, इथं ठेंब नव्हता पण पुढं पाऊस भरपूर होता दिसेलच. पण हे वातावरण पाहून भूक तर खूप लागलेली होती, जायचे जायचे घरातून नाश्ता वगैरे कोणीच केलेला नव्हता. तर एवढे जण त्या वडापाव तुटून पडले होते, सांगू शकत नाही. एक एकाने तर दोन दोन तीन तीन वडेपाव खाल्लेले आहेत. आणि सगळ्यात भारी म्हणलं तर इथली चटणी. आणि हे घोडेगाव आहे, या घोडेगावचं वडापाव सेंटर आहे, तिथं आम्ही थांबलेलो आहोत. आणि खरंच खूप छान चटणी आहे, स्पेशल मी जगा चटणीचा पण व्हिडिओ घेतलेला आहे. मी मला एक वडापावच्या वरती एक वडापाव पण जात नाही, पण मी स्वतः दोन वडापाव खाल्लेले ती चटणीमुळं. आणि अशाच प्रकारे पुढं पाहत राहा, जिलेबी, वडापाव, चटणी. गोलू आमचं बघतोय, गोलू काय खात नाही, त्याच्यासाठी आपण बॉटलमध्ये दूध वगैरे घेतलेलं. आणि ते पाहू शकतात ह्यांचा फुल वडापाववर ताव मारायचं काम चालू आहे.
इथं स्वरा पण आहे माझ्या साईडनी, शिवण्या तिकडं बसलेले आहे. आणि चला आता पाहू शकतात बघा, हे पाऊस सुरू झाला घाऊपर्यंत तर पावसाने हजेरी पण दिलेली आहे. आणि अशाच प्रकारे भिजत भिजत माझ्या साईडनी पाऊस काही नव्हता आधी, त्यामुळं फुल व्हिडिओ घ्यायचं काम चालू होतं. पण त्याच्यानंतर माझ्या साईडनी ज्यावेळेस पाऊस आला ना तर फुल भिजले मी पावसात. ह्यांचा डान्स चालू होता पावसामध्ये, ह्यांनी कुठं चान्स सोडले नाही डान्स करायचे. आता तुम्हाला पुढं पण दिसेल. तर ह्या ठिकाणी आता मी इकडून दाखवते तुम्हाला. आणि आता माझ्या वडिलांनी नवीनच जुगाड काढलेला आहे, पाहू शकतात. एक गोणी वगैरे भेटली त्यांना, त्यांच्या साईडने पाऊस चालू होता त्यावेळेस, त्यांनी लगेच ती गोणी लावून घेतली, सेफ्टी करून घेतली त्यांना. आणि त्यांनी गोणी लावली की तिकडून गोणी लागली की माझ्या साईडने फुल पाऊस चालू झाला, म्हणजे डायरेक्ट रिक्षातून आतमध्येच फुल भिजले मी. आणि आता स्वरा शिवण्याचे नखरे तर पाहू शकतात पुढे आता तुम्ही. थांबा थांबा थांबा, रिक्षामध्ये ढिगाराच त्यांचा. आणि त्याच गोष्टीमुळे मी त्यांना कुठंच नेत नाही, कारण की त्या कुठं व्यवस्थित राहतच नाहीत. तर पण चला म्हटलं आपल्यासोबत त्या पण फिरतील, दर्शन घेतील, आपणच कुठे हिंडायचं ना. तर अशा प्रकारे कमान आलेले आहे देवीची. तर पाहू शकतो इथून आतमध्ये जायचं, इथून आतमध्ये जाऊन पण मला तर वाटलं ही कमान लागली आता आलं काय नको, पण आलं वगैरे नव्हतं, खूप लांब होतं इथून पण. आणि ह्या टायमिंगला खूप पाऊस सुरू झाला. त्या साईडला पाऊस होता, नगरमध्ये काही पाऊस वगैरे नव्हता, पण नेवाशाच्या साईडला पाऊस होता. नेवाशामध्ये येतो हा वरकड. आणि <laughs> आई बोलते माझं काही घेऊ नको व्हिडिओ, माझा खूप अवतार झालाय. आणि हे दोघं तिघं जण आम्हालाच बोलत होते, तुमच्यामुळेच रिक्षामध्ये हे करावं लागतं. आणि ह्यांचा डान्स पाहू शकता.
गाडी आली
तुझा कोणता डान्स होता ना?
कमला झाली स्वप्न झाली राणी उघडली धरती गाण्याची
पाहिलं ना, मी सांगते ते काय खोटं नाहीये, खरंच आहे. या पुरी अशा वैताग देतात आणि ह्यांचा असा डान्स चालू होता. तर आता पाहू शकतात ह्या साईडला एवढे खड्डे, एवढे कंबर अशी दुखायला लागली त्या खड्ड्यांमुळे, एवढी गाडी रिक्षा आहे ना अशी उडत होती. आणि असं झालं इथं, इथून आता कमान, इथून आपण टर्न मारायचं, इथून पण खूप पुढं आहे. रस्त्यात खड्डे, खड्ड्यात रस्ते असा विषय झालेला आहे. आणि इथे खूप गप ना बोलू. आणि इथे पाहू शकतात कशी शेती आहे, इथं कपाशी आहे, कापूस वगैरे लावलेला आहे. आणि हा हे पुढचं मला काही समजलंच नाही, मी तर बोलले त्याला ऊसच आहे त्याच्या पुढं, तर हे ऊस आहे का काय आहे. पण आमच्या वहिनी बोललेल्या आहेत की ही शेती आहे, ते सॉरी रानगवत का काहीतरी असतं ते आहे. मला तर काही माहिती नाही, कधी आम्ही गावाकडे राहिलेलो नाही आहेत, त्याच्यामुळं आम्हाला शेतीतलं माहिती नाही. पण कापूस वगैरे माहिती, कारण की तो कापूस वगैरे मग आमच्या आजी वगैरे लावायची, आम्ही जायचो ना त्यावेळेस गावाला कधीतरी भेट भेटायचं बघायला. पण हे बाकीचा विषय काय होता माहीत नव्हतं. आणि अशा प्रकारे चिखल वगैरे तर पाहू शकतात. असं वाटायचं ती रिक्षा हे होती का काय, अशी एका साईडला जायची, असं तर रोड होता. आणि इथं ते मो छोटे मोठे खड्डे होते.
त्या खड्ड्याला स्वरा शिवण्या म्हणते. इथलचे कोणीतरी दगड उचलून नेलेले दिसतात. इथं मच्छी वगैरे हे गाव बघू शकतात, वरखेड देवीचं गाव आहे. आणि इथून काही काही लोक दर्शन घेऊन रिटर्न चाललेले आहेत आणि आम्ही आत्ताशी चाललोय दर्शनासाठी. आणि ह्यांचं पाहू शकतात किती मस्ती, अजून पण मस्तीच चालू आहे. ह्या काही शांत बसायचं नावच घेत नव्हत्या, त्यामुळे त्यांना मागं फेकलं होतं मागच्या साईडला, आम्ही पुढं बसलो होतो. आणि अशा प्रकारे एक छोटंसं मंदिर आहे हे पण. आणि दिसतं का तुम्हाला देवीचा कळस ते? इथून आता मंदिर स्टार्ट होईल. आणि रस्ता बघा पूर्ण पूर्ण खराब झालेला रस्ता आहे. अशी एखादं चालत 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 डायरेक्ट पडन पडन डायरेक्ट खुबा बिबा कामातूनच जाईल, असं स्थिती आहे रस्त्यांची. तर अशा प्रकारे बघा जत्रा असेल त्यावेळेस तर खूप गर्दी असे, लोक राह राहतात तिथं जाऊन. पण ते कडक उन्हाळ्यात असतात. एका दिवसात असा माणूस किती गोरा असतो तर तो काळा पडतो. ही दुसरी कमान आहे देवीची आणि इथून आता मंदिर चालू होणार आहे. तर पाहू शकतात मंदिर, लोक दर्शन घेऊन चाललेत. आणि ह्या गाया वगैरे खूप छान आहे. त्या स्वरा शिवण्याच्या मागं दोन गाया लागल्यात पुढं. आणि दुकान वगैरे पावसामुळे तो थोडेसे स्टॉल बंद आहेत, थोडे चालू आहेत. लोकांनी झाकून वगैरे ठेवलेत. खूप पाऊस होता इथं, आमच्या आधी येऊन झालाय वाटतं, खूप पडलेला दिसतोय पाऊस. आणि आता आम्ही ताट वगैरे घेणार दर्शनासाठी, देवीची साडी ते. खूप दिवसानंतर आले मी, गोलू पोटात होता ना त्या टायमिंगला आले होते. आणि त्याच्यानंतर तीन वर्षानंतर आले मी आता परत. आणि इथं शिवण्या चुकली होती, म्हणजे हरवली होती. आम्ही पुढं गेलो आणि शिवण्या मागच राहिली. मग शिवण शिवण्याने काय केलं की इकडं तिकडं जाण्याऐवजी तिने डायरेक्ट रिक्षात जाऊन बसली. म्हणजे हे दर्शन वगैरे करून आपल्या रिक्षात भेटतीलच ह्या हिशोबाने. पण आम्ही तिला शोधतोय शोधतोय, इथं होती, इथपर्यंत होती. आमचे व्हिडिओ वगैरे क्लिपा वगैरे आता शिवण्याच गायब. आम्ही शोधतोय मंदिरामध्ये गेल्यानंतर. तर आई आई बोलली की ती रिक्षात बसली, मग आई परत घेऊन आली. ह्यांचं कुठं काय झालं की लगेच सुरू असतं, आम्हाला हे घ्यायचं ते घ्यायचं. गोलू गाडी मागत होता, घरी खूप गाड्या असताना पण त्याला गाडी पाहिजेच असते कुठं गेलं की. इथं वहिनी, मी, आई गेली तिकडं शिवण्याला शोधायला. संपत आम्ही दर्शनाला चाललोय. आणि एवढी गर्दी नव्हती आज, थोडीशी गर्दी होती. तर दर्शन वगैरे पण लवकर झालं. हे देवी पाहू शकतात, वरकडची लक्ष्मी माता आहे, वरकडची लखाबाई बोलतात. तर ही देवी आहे. आणि हे बघू शकतात, ही तिथं शेजारी एक छोटंसं मंदिर आहे, त्या मंदिराच्या तिथलचं हे आहे, देवी आहे. आणि हा परशुराम, ही मोठी परडी आहे देवीची, त्याच्यामध्ये सगळे देव आहेत. हा दिवा दगडी दिवा आहे. आणि इथं वहिनी, स्वरा, शिवण्या, आई ते दर्शन घेत आहेत.
माझं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि छोटे छोटे मुवमेंट, छोटे छोटे क्लिप आम्ही टाकलेले आहेत. आणि तुम्ही व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत पाहिला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अशा प्रकारे दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही आलेलो आहोत बाहेर आणि आता मस्त असा पावसात भिजलेलं वगैरे होतं. चहा तर कुठं सोडायचा नाही, चहा तर खूप आपला फेवरेट आहे, चहासाठी काही पण. तर इथं आपण आता चहा प्यायला बसलेला. लोक बोलतात आम्ही बारा गावचं पाणी पितो, हे ते पिऊन आलं. तर आम्ही बारा गावच्या नाही, जेवढे गाव असेल तेवढ्यांची चहा पितो. चहा खूप आवडतो मला. आणि अशा प्रकारे आम्ही चहा पिण्यासाठी तिथं थांबलेलो आहोत. चहा वगैरे आता घेऊन पाहू शकतात. चहा पिते, पण हा चहा खूपच गोड होता, पण ठीक आहे, चांगला होता, गरम होता, कडक होता. तर अशा प्रकारे आम्ही चहा पिऊन तिथून परत आम्ही मंदिरामध्ये आरती होती, कारण की आम्ही लेट गेलो तर मग आम्हाला ती आरती भेटली. तर आता परत आम्ही मंदिरामध्ये आरतीसाठी चाललेलो आहोत. तर अशा प्रकारे पाहू शकतात पुन्हा एकदा आरतीसाठी लोक वगैरे जमलेले आहेत, आरती चालू आहे. आणि तिथला परिसर वगैरे पाहू शकतात, मंदिर पाहू शकतात, छान आहे. पण पावसामुळे सर्व असे घसरण्यासारखं वातावरण झालंय, पाय घसरून पडतील एवढं बेकार वातावरण झालेलं आहे. आणि तिथे आता परत एकदा इथलचे हे पाहू शकतात वारे वगैरे आलेले आहेत आणि इथे थांबलेत सगळेजण. आणि आता आम्ही दर्शन वगैरे आरती वगैरे झालेले आहे, आता आम्ही घरी निघणार आहोत. तर पुन्हा एकदा पाहू शकतात आपली देवी, दर्शन घ्या सर्वांनी व्हिडिओमधून. आणि हे पाहू शकतात आता घरी यायच्या टायमिंगला व्हिडिओ तर काढणार नव्हते, पण ह्यांचं बघा कुठं पण सुरू होता त्या स्वरा शिवन्या. आता इथे ह्या दुकानात गेलं तर आता हे रस्त्यावर दुकान आहे, मोठं भारी दुकान आहे. आणि ते एक एक छोटं छोटं चॉक चॉकलेट आपल्याकडे पन्नास साठवाले चॉकलेट तिथं अडीचशे तीनशेला होतं. ते बघूनच मी कल्टी मारली, ह्यांना बघू दे म्हटलं. आणि मी तिथून लाईट सरळ पुढे निघून आले, म्हटलं काय घ्यायचं ते तुमचं तुम्ही घ्या, मी चालले निघून. आणि मी तिथून आले, ह्यांना चला चला बोलते तर ते काही यायचं नाव घेत नव्हत्या, दोघीजण ते तिथंच थांबलेल्या, तरी पण त्यांनी काही ना काही घेतलंच असेल. आईसोबत होते त्यांच्या, जेवढे आहे ना तेवढ्या वस्तूचे रेट विचारायचे कामं चाललेले आहेत. <laughs> आणि अशा प्रकारे मी तिथून ह्यांना मागच्या साईडने व्हिडिओ वगैरे घेतला आणि मी तिथून निघले. आणि हे कॅफे कॉफी म्हणून आहे, इथं तर कसला भारी चहा भेटतो. आणि इथं आम्ही चहा प्यायलाच थांबलो होतो येताना, तितका सुंदर चहा आणि खूप छान असं कॉफी डेचं हे हॉटेल आहे. आणि आतमध्ये पण व्हिडिओ वगैरे बघा पाहू शकतात किती सुंदर असं डेकोरेट वगैरे केलेलं आहे. आणि पुढे जायचं, पुढे हे लोक थांबलेले आहेत, चहा वगैरे पित आहेत. आणि इथं एक चहा पंधरा रुपयाला आहे, तरी पण असला जबर होता ना. तर आम्ही चहा वगैरे घेतला ना, तिथे बिस्किट वगैरे मागल्या लोकांनी मला बिस्किट पाहू शकतात किती बिस्किट दिलेलं आहे.
ते पण इतका वेळ थांबून फक्त एक बिस्किट माझ्या हातात टाकलेलं आहे. आणि <laughs> अशा प्रकारे बाकी यांनीच खाल्ल्यात. आणि मी पण ह्यांचं चहा पिऊन झाल्यानंतर सगळ्यांचा मग मी चहा घेतला. चहा असला भारी कडक चहा आणि मस्त चहा होता. मी त्या चहावाल्याला विचारलं कितीला आहे चहा, पंधरा. म्हणलं ठीक आहे, पंधराच्या मानाने छान आहे. तर अशा प्रकारे आता आम्ही चहा वगैरे, आई मी आम्ही लेट होतो तर आम्ही सगळ्यांनी चहा घेतला, एन्जॉय केला. खरंच खूप छान वाटलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक.